नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संक्रांती आणि संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप गोड गोड शुभेच्छा. तर इथे माझी सकाळची तयारी झाली होती. मी नवीन अशी ब्लॅक साडी लावलेली आणि देवाची छान अशी पूजा करून झाली होती. सुगडसुद्धा पूजून झालेले होते आणि अथांग आणि त्याचे मित्रमंडळी इकडे बाहेर पतंग उडवत होते. तर अथांगला मी एक साधा असा पतंग आणून दिला होता आणि बाकीच्या मुलांनी पेपरचे पतंग बनवलेले आणि त्याला दोरा बांधलेला, कारण मांजा वापरू नये, कारण ते पक्ष्यांना इजा पोचू शकते, म्हणून मग त्याने दोऱ्याचाच वापर केलेला. पण आणि दोरा संपल्यानंतर माझ्या जवळजवळ अर्धे रीळ त्या मुलांनी संपवून टाकलं नाही. पण ठीक आहे, हरकत नाही, एका दिवसाची त्यांची पण मज्जा असते, करू देत. तर मग नंतर मी माझ्या दुपारच्या जेवणाला लागलेली. ॲक्च्युली खूप उशीर झाला होता जेवण करायला, पण नैवेद्यसुद्धा करायचा होता, त्याच्यामुळे सगळंच जेवण करावं लागणार होतं. तर मग इथे मी खिरीसाठी तांदूळ भाजत होते, कारण काहीतरी गोड करायचं होतं. शेवयांची खीर करणार होते, ती झटपटसुद्धा होते, पण शेवया माझ्याकडे आत्ता अवेलेबल नव्हत्या. दुकानातून मी आधीच मिरची कोथिंबीरसाठी जाऊन आले होते, मग त्याच्या परत मला जायला खूप कंटाळा आलेला. तर म्हटलं ठीक आहे, आत्ता तांदळाची खीर बनवूयात. तशी ती तांदळाचीसुद्धा बरेच दिवस केली नव्हती. तर मग खीर बनवायला घेतली आणि नंतर मिरच्या आणि कोथिंबीर होत्या ते मी साफ करून ठेवलं. कुकर लावला होता वरण भाताचा, मग तो थंड झाल्याच्या नंतर मग वरणाला फोडणी देऊन घेतली. अथांगची मध्येच रडारड चालू होती, कारण बाहेर ते मुलं खेळत होती, तर त्याच्या मनासारखं काही झालं नाही की तो सारखा घरात रडत यायचा, त्यामुळे मग मध्येच स्वयंपाकाकडे दुर्लक्ष होत होतं. तर अशा प्रकारे दुपारचा माझा स्वयंपाक रेडी झालेला, पण खूप उशीर झाला होता, जवळजवळ 1:30 वगैरे वाजला होता. तर इथे बघू शकता खीर, भात, वरण आणि चवळीची भाजी होती दुपारच्या स्वयंपाकासाठी. अथांग इथं आईस्क्रीम खात बसलेला होता, त्याला कोणीतरी दिलं नव्हतं, ते बाहेर खेळत होता तर. आणि इथे आमच्या शेजारी मला हळदी कुंकवासाठी बोलवलेलं होतं. तिचं ते पहिलंच हळदी कुंकू होतं, तर तिने त्यांच्या पद्धतीने इथे छान अशी मांडणी केलं होती त्याची आणि रांगोळीसुद्धा खूप छान काढलेली तिने. तर तिकडून आल्यानंतर मग मी अथांगला जेवायला दिलं आणि नंतर मग मी सुद्धा जेवण करून घेतलं. आणि तुम्ही माझा अवतार बघू शकता काय झालेला तो. फ्रेश व्हायची गरज होती. अथांगला झोपायला बोलवलं तर त्याला झोपायचं नव्हतं म्हणून तो रडत होता, कारण आज मुलांना शाळेला सुट्टी असल्यामुळे भरपूर मुलं खेळत होती बाहेर. तर आजचा व्लॉग इतकाच आहे. बाय.